नाशिक शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत सार्वजनिक गणेशोत्सव 2024चा पारितोषिक वितरण सोहळा पोलीस आयुक्त कार्यालय, गंगापूर रोड, नाशिक या ठिकाणी उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी विभागीय आयुक्त प्रवीण गेडा, प्रमुख पाहुणे देवळाली मतदारसंघ आमदार सरोज आहेर, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. सार्वजनिक गणेशोत्सव 2024मध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या आदर्श गणेश मंडळांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच परिमंडल 1 आणि परिमंडल 2 मधील उत्कृष्ट मंडळाची निवड करणारे परीक्षण समितीचे सदस्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी सार्वजनिक गणेश मंडळांना मार्गदर्शन केले.
आपण समाजातला असा एक घटक आहे की जो गणेश उत्सव असेल किंवा कुठल्या निमित्ताने एकत्रित येतो, पुढे येतो, आपले उपक्रम करतो. पण या निमित्ताने आपला आणि पोलीस आणि महानगरपालिका आणि प्रशासन यांचं इतकं जवळचं नातं तयार होतं. मग ते गणेशाची स्थापना असेल, त्याच्यानंतर विविध कार्यक्रम आपण घेतो, मिरवणुका करतो, विसर्जन करतो, त्या निमित्ताने इतका जवळचा दुवा तयार होतो. मला वाटतं आपण ह्याला फक्त गणेशोत्सवापुरतं मर्यादित न ठेवता याला आपल्याला वर्षभर कसं अधिकाऱ्यांसोबत आपल्याला काम करता येईल, स्थानिक पोलीस स्टेशन असेल, वार्ड ऑफिस असेल, त्यांच्यासोबत कसं काम करता येईल. गणेशोत्सवाची जी आपण शिस्त आणि नियोजन आहे, पुढं मागे जाऊन आपल्याला मग वेगळे वेगळे जे पोलिसांचे उपक्रम असतात, कधी कधी मग गुन्हेगारी नियंत्रण असेल किंवा मग आपत्ती व्यवस्थापन असेल, कधी कुठला इश्यू येतो, 2 वर्षांनी कुंभमेळा येणार आहे, त्यावेळेस आपल्याला भरपूर स्वयंसेवक लागणार आहे. तर मला वाटतं आपण हे एक लॉंग टर्म रिलेशनशिप, दीर्घकालीन आपली जी काही नातेसंबंध आहे ते एक प्रकारे जुळण्यासाठी आपण ह्या उत्सवाकडे या निमित्ताने बघितलं पाहिजे.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पारितोषिक विजेते सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अभिनंदन करत मार्गदर्शन केले.
आणि त्या संदर्भात आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. आपल्याला आपल्या गणेशोत्सवाचा जो उद्देश आहे, एकतर जनजागृती होणं, ह्या आपल्याला यावेळेला आम्ही ड्रग्स say no to drugs किंवा ड्रग्ज विरोधी अभियान जे केंद्रीय गृहमंत्रालयातून सुरू झालेलं आहे आणि पूर्ण देशभर चालू आहे, त्याचं आपण ही थीम केलेली आहे. आणि आपण सगळ्यांनी ही थीम यावेळेला स्वीकारून अनेक ठिकाणी याचं बॅनर्स वगैरे लावलेले आहेत. आपल्या सगळ्या लोकांना त्याचं मार्गदर्शन आपण केलेलं आहे. ते मोठ्या प्रमाणावर आपण या पूर्ण गणेशोत्सवामध्ये चालू ठेवावं अशी माझी आपल्याला विनंती आणि आवाहन आहे.
गणेशोत्सव 2024 परिमंडल 1 मधील प्रथम क्रमांक सरदार चौक मित्रमंडळ पंचवटी, द्वितीय क्रमांक श्री राजे छत्रपती सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मित्र मंडळ जुनी तांबटले भद्रकाली, तृतीय क्रमांक विघ्नहर्ता मित्रमंडळ राजपाल कॉलनी पंचवटी, उत्तेजनार्थ न्यू स्फूर्ती लोणार लेन युवक मंडळ रविवार कारंजा आणि सार्वजनिक वाचनालय मंडळ, टिळक पंथ, नेहरू गार्डन, भद्रकाली यांना देण्यात आला. तसेच परिमंडल 2 मधील प्रथम क्रमांक श्री प्रतिष्ठान मित्रमंडळ, श्रद्धा विहार, वडाळा पाथर्डी रोड, द्वितीय क्रमांक ISP CNP welfare fund committee, Nashik road, तृतीय क्रमांक अमरज्योत मित्रमंडळ, सातपूरगाव, संयुक्तपणे विभागून कपालेश्वर राजा मित्रमंडळ उपनगर, उत्तेजनार्थ सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समिती, सातपूर कॉलनी आणि शिवयुवा प्रतिष्ठान सामाजिक संस्था, देवळाली कॅम्प याप्रमाणे सार्वजनिक गणेशोत्सव पारितोषिक वितरण संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस आयुक्त संदीप कर्णे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुषार पाटील, आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी केले. या कार्यक्रमास पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत, किशोर काळे, चंद्रकांत खांडवी तसेच सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व पोलीस ठाणे आणि शाखा प्रभारी अधिकारी, अंमलदार तसेच कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी तसेच सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.